नातेवाईक आणि शेजाऱ्यांनी पगार विचारल्यावर काय सांगावे, जाणून घ्या 7 गोष्टी. आपल्या आयुष्यातला एक अनुभव सगळ्यांनाच कधी ना कधी नक्की आलेला असतो. नातेवाईक असोत, शेजारी असोत किंवा मित्रमैत्रिणी असोत, भेटले की त्यांचा पहिला प्रश्न असतो, पगार किती मिळतो? काही वेळा हा प्रश्न उगाचच विचारला जात नाही, तर एखाद्या कारणावरून विचारला जातो. जसं की आपण नवं घर बांधलं की लगेच चौकशी सुरू होते, एवढं मोठं काम केलं म्हणजे पगार किती असेल? एखादी नवीन गाडी घेतली तर परत तोच प्रश्न, काय हो पगार किती आहे? कुणाला चांगली नोकरी लागली, ऑफिसमध्ये प्रमोशन झालं की पहिलाच प्रश्न, आता पगार किती मिळतो असा असतो. म्हणजे आपण आयुष्यात काही प्रगती केली, काही नवीन केलं की लोक लगेच आपली कमाई मोजायला बसतात. अशा वेळी काहींना हसू येतं, काहींना त्रास होतो, तर काही जण मनात खट्टू होतात. खरं सांगायचं तर पगार ही आपली खाजगी गोष्ट आहे, पण तरीही लोकांना तो विचारायला कसलीच अडचण वाटत नाही. मग प्रश्न असा पडतो की अशा वेळी नेमकं काय उत्तर द्यायचं, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 1. साधं सरळ उत्तर देणं. जेव्हा कोणी पगाराबद्दल विचारतं तेव्हा त्याला थेट आकडे सांगण्याची अजिबात गरज नसते. आपण अगदी साध्या आणि शांतपणे सांगू शकतो, हो भागतंय बास, देवाची कृपा आहे. अशा उत्तरामुळे समोरच्याला समाधानही मिळतं आणि आपण आपली गोपनीयताही राखतो. कारण पगार हा फक्त एक आकडा नसतो, तो आपली मेहनत आणि परिश्रमाचं मूल्य असतो. त्याबद्दल जास्त बोललं तर लोक तुलना करायला लागतात, कधी मस्तर करतात तर कधी टिंगलटवाळही करतात. म्हणून हसतमुख राहून छोटंसं उत्तर देणं हेच उत्तम. यातून आपण कुणालाही दुखावत नाही आणि स्वतःचं गुपितही उघडं करत नाही. 2. विनोदी पद्धतीने उत्तर देणं. पगाराबद्दल विचारलं की तिथेच गंभीर चेहऱ्याने उत्तर द्यायचं असं काही बंधन नाही. उलट जर थोडं हसत खेळत उत्तर दिलं तर समोरच्यालाही मजा येते आणि वातावरण हलकं-फुलकं होतं. उदाहरणार्थ कोणी विचारलं, काय हो पगार किती मिळतो? तर आपण हसून म्हणावं, इतकं मिळतं की महिना अखेर पुन्हा शून्यावर येतो, किंवा एवढाच मिळतो की कर्जाच्या हप्त्यानंतर खिशात वारा खेळतो. अशा उत्तरामुळे कुणालाही वाईट वाटत नाही आणि आपली माहितीही उघड होत नाही. शिवाय विनोदाने दिलेलं उत्तर नेहमीच लक्षात राहतं आणि समोरच्याचा पुढचा प्रश्न तिथेच थांबतो. 3. विषय बदलून टाकणं. जेव्हा कोणी थेट पगाराबद्दल विचारतं तेव्हा नेहमीच उत्तर द्यायचं असं काही बंधन नसतं. त्यावेळी हुशारीने विषय बदलून टाकला तरी काम सहज होतं. उदाहरणार्थ कुणी विचारलं किती पगार मिळतो, तर आपण लगेचच त्यांना काहीतरी दुसऱ्या गोष्टीत गुंतवून टाकू शकतो. तुमचं बांधकाम फार सुंदर दिसतंय, रोज किती वेळ देता? किंवा काल तुम्ही बनवलेला पदार्थ छान वास येत होता, त्याची रेसिपी सांगा ना. अशा प्रश्नांनी समोरच्याचं लक्ष आपोआप वळतं आणि पगाराचा विषय मागे पडतो. यातून कुणालाही राग येत नाही आणि आपली गोपनीयताही जपली जाते. विषय बदलण्याची ही कला शिकली तर अशा प्रश्नांना उत्तर देणं फार सोपं होतं. 4. पगाराऐवजी समाधानावर भर देणं.
पगाराबद्दल विचारलं की लगेच आकडे सांगण्याऐवजी आपण आपल्या कामातले समाधान दाखवू शकतो. उदाहरणार्थ म्हणावं, पगाराची चिंता नाही, कामात आनंद आहे आणि काम शिकायला मिळतं. अशा उत्तराने समोरच्याला तुमची सकारात्मक दृष्टी दिसते आणि लगेचच तो प्रश्न गंभीर होत नाही. हे उत्तर हसत खेळत दिलं तर वातावरण हलकं राहतं आणि कुणालाही वाईट वाटत नाही. लोक समजतात की पैशातलं सर्व काही नाही, तर कामातलं समाधान महत्त्वाचं आहे. यामुळे आपण आपली गोपनीयता राखतो आणि एक वेगळा लोकांना समज की तुम्ही संतुष्ट आहात. 5. उत्तर टाळण्यासाठी हुशारी वापरणं. कधीकधी पगाराबद्दल प्रश्न विचारला की उत्तर देणं टाळणं हेच शहाणपणाचं लक्षण ठरू शकतं. अशा वेळी आपण हुशारीने वागून उत्तर टाळू शकतो. जसं, अहो पगाराची चर्चा करायची नाही, पण काम छान चाललंय, किंवा चला हा विषय थांबवू आणि इतर गोष्टींबद्दल बोलू. या प्रकारे आपण कुणालाही दुखावत नाही आणि स्वतःची माहितीही सुरक्षित ठेवतो. अशा परिस्थितीत संयम आणि हुशारीने वागल्यास प्रश्न विचारणाराही नक्कीच समजून घेतो आणि पुढे पुन्हा विचार करत नाही. 6. आकडे न सांगता सामान्य उत्तर देणं. जेव्हा पगाराबद्दल विचारलं जातं तेव्हा नेहमीच नेमके आकडे सांगण्याची गरज नसते. आपण सामान्य उत्तर देऊ शकतो. काम चालू आहे, मेहनत करत आहे किंवा देवाची कृपा आहे, ठीक आहे. अशा उत्तराने समोरच्याला समजते की तुम्ही व्यवस्थित आहात, पण आपल्या खाजगी माहितीचा उघडपणा होत नाही. हे उत्तर हसतमुख आणि सौम्य स्वरात दिलं तर कुणालाही वाईट वाटत नाही. त्यामुळे चर्चा जास्त गंभीर होत नाही आणि आपली गोपनीयताही जपली जाते. 7. संयमानं आणि हसतमुख राहून उत्तर देणं. पगाराबद्दल विचारलं की काही वेळा थोडा राग, खिन्नता किंवा चिंता येते, पण संयम ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आपण हसतमुख राहून हलकं उत्तर दिलं की समोरच्यालाही समाधान मिळतं आणि आपलं मनही शांत राहतं. उदाहरणार्थ म्हणावं, ठीक आहे, काम चालू आहे, देवाची कृपा आहे. अशा प्रकारे उत्तर देताना आपण कुणालाही दुखावत नाही, आपली गोपनीयता जपली जाते आणि लोक समजतात की आपण शहाणपणाने वागत आहोत. हसतमुख आणि संयम ठेवल्यास अशा प्रश्नांमुळे निर्माण होणारी अस्वस्थता दूर होते आणि वातावरणही हलकं राहतं. तर पाहिलात ना, नातेवाईक किंवा शेजाऱ्यांनी पगार विचारल्यावर उत्तर देणं फार अवघड नाही. थोडं संयम ठेवा, हसतमुख राहा आणि हुशारीने वागा. साधं उत्तर द्या, थोडं विनोदी उत्तर द्यायला हरकत नाही किंवा विषय हलका करून टाका. लक्षात ठेवा, पगार फक्त एक आकडा आहे, पण आपली मेहनत आणि संतुष्टी महत्त्वाची आहे. आपल्या खाजगी गोष्टी जपताना आपलं मनही शांत राहील. त्यामुळे पुढच्या वेळी कोणी पगार विचारलं तर तुम्ही शांतपणे आणि शहाणपणाने उत्तर देऊ शकाल. लक्षात ठेवा, संयम आणि हसतमुख राहणं हेच खरी शहाणपणाची ओळख आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ देखील आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.